पूजा. नमस्कार, मी पूजा. तुम्हा सगळ्यांचं Pooja chi duniya या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे एकादशी आणि एकादशीच्या दिवशी आज छान इथे विठ्ठलाची आणि रुक्मिणीची माझ्याकडे ही मूर्ती आहे. त्यांचा दूध, पाणी आणि पंचामृताने मस्त असा अभिषेक केला, मनोभावे पूजा केली. आणि आज या व्हिडिओमध्ये आपण श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेची कथा ऐकणार आहोत. असं म्हणतात की पाचव्या आणि सहाव्या शतकात एकेकाळी भगवान विष्णूचा भक्त पुंडलिक होता. तो त्याच्या पत्नी आणि आईवडील जानुदेव आणि मुक्ताबाई यांच्यासोबत दिंडीवरनं दिंडीरवन नावाच्या घनदाट जंगलात राहत होता. पुंडलिक हा एक समर्पित मुलगा होता, पण लग्नानंतर लगेचच तो त्याच्या पालकांशी वाईट वागू लागला. या दुःखातून सुटण्यासाठी पालकांनी काशीला तीर्थयात्रेला जाण्याचा निर्णय घेतला. पुंडलिकाच्या पत्नीला हे कळताच तिनेही जाण्याचा निर्णय घेतला. ती आणि तिचा पती घोड्यावर बसून यात्रेकरूंच्या त्याच गटात सामील झाले. मुलगा आणि त्याची पत्नी घोड्यावर स्वार होत असताना वृद्ध जोडपे चालत चालत जात होते. दररोज संध्याकाळी जेव्हा पार्टी रात्रीसाठी डेरा टाकत असे तेव्हा मुलगा त्याच्या पालकांना घोडे तयार करण्यास आणि इतर कामे करण्यास भाग पाडत असे. गरीब पालकांनी तीर्थयात्रेला जाण्याचा निर्णय घेतल्याच्या दिवसाला शाप दिला. लवकरच हा गट महान ऋषी कुक्कुटस्वामीच्या आश्रमात पोहोचला. तिथे त्यांनी दोन रात्री घालवण्याचा निर्णय घेतला. ते सर्व थकले होते आणि लवकरच झोपी गेले. पुंडलिक वगळता ज्याला झोप येत नव्हती. पहाट होण्यापूर्वी त्याने घाणेरडे कपडे घातलेल्या सुंदर तरुणीचा एक गट आश्रमात प्रवेश करताना आणि फरशी स्वच्छ करताना, पाणी आणताना आणि स्वामीचे कपडे धुताना पाहिले. मग ते आश्रमाच्या आतील खोलीत शिरले आणि सुंदर स्वच्छ कपडे घालून बाहेर आले आणि पुंडलिकाजवळून जाताना ते गायब झाले. दुसऱ्या रात्री त्याला पुन्हा तेच दृश्य दिसले. पुंडलिकाने त्याच्या पाया पडून त्यांना विनंती केली की ते कोण आहेत ते सांगा. त्यांनी सांगितले की ती गंगा, यमुना आणि भारतातील इतर पवित्र नद्या आहेत, ज्यात यात्रेकरू स्नान करून पापे धुतात. स्नान करणाऱ्या यात्रेकरूंच्या पापामुळे त्यांचे कपडे मलिन झाले आणि तुमच्या पालकांशी केलेल्या वाईट वागणुकीमुळे ते म्हणाले तुम्ही सर्वात मोठे पापी आहात.
त्यामुळे त्यांच्यात पूर्ण बदल झाला आणि तो सर्वात समर्पित मुलगा बनला. आता पालक घोड्यावर स्वार झाले तर मुलगा आणि त्याची पत्नी त्यांच्या शेजारी चालत होते. त्यांच्या प्रेमाने आणि आपुलकीने मुलगा आणि त्याची पत्नी पालकांना तीर्थयात्रा सोडून दिंडी रवनला परत जाण्यास उद्युक्त करत होते. एके दिवशी असे घडले की द्वारकेचा राजा भगवान श्रीकृष्ण एकटेपणा अनुभवत असताना मथुरेतील त्याच्या सुरुवातीच्या दिवसांची आठवण झाली. त्याला विशेषतः दुधाळिया गोपाळ आणि त्यांची प्रेमिका राधा यांच्यासोबतचा त्यांचा खेळ आठवला. जरी ती मृत होती तरी तो तिला पुन्हा पाहण्याची आकांक्षा बाळगत होता. त्याच्या दैवी शक्तींनी त्याने तिला पुन्हा जिवंत केले आणि तिला आपल्या शेजारी बसवले. तेवढ्यात त्यांची राणी रुक्मिणी खोलीत प्रवेश केला. जेव्हा राधा तिला आदर देण्यासाठी उठली नाही तेव्हा रुक्मिणी रागाने द्वारका सोडून दिंडी दिंडीरवन वनात लपली. नंतर भगवान श्रीकृष्ण रुक्मिणीच्या शोधात निघाले. ते प्रथम मथुरेला गेले, नंतर गोकुळाला गेले. त्यांना दुधाळी आणि गोपाळ भेटले. ते देखील शोधात सामील झाले. ते तिच्या शोधात गोवर्धन पर्वतावर गेले. शेवटी ते दख्खनमधील भीमा आणि चंद्रभागा नदीच्या काठावर पोहोचले. कृष्णाने आपल्या साथीदारांना गोपाळपुरात सोडले आणि तो स्वतः तिच्या शोधात एकटाच दिंडी दिंडीरवन जंगलात गेला. शेवटी त्याला ती सापडली आणि तो तिला शांत करण्यासाठी यशस्वी झाला. कृष्ण आणि रुक्मिणी पुंडलिकाच्या आश्रमात आले, पण त्यावेळी पुंडलिक त्यांच्या आईवडिलांची काळजी घेण्यात व्यस्त होते. जरी त्याला माहीत होते की भगवान श्रीकृष्ण त्याला भेटायला आले आहेत, तरी त्याने त्याच्या आईवडिलांप्रती असलेले कर्तव्य पूर्ण होण्यासाठी देवाला देवाचा आदर करण्यास नकार दिला. तथापि त्याने भगवान श्रीकृष्णाला उभं राहण्यासाठी बाहेर एक वीट फेकली. पुंडलिकाच्या आपल्या आईवडिलांप्रती असलेल्या भक्तीने प्रभावित होऊन भगवान श्रीकृष्णाला उशीर झाल्याबद्दल काही हरकत नव्हती. विटेवर उभे राहून तो पुंडलिकाची वाट पाहत होता. जेव्हा पुंडलिक बाहेर आला आणि त्याने देवाची क्षमा मागितली आणि भक्तांसाठी तिथेच राहण्याची विनंती केली, तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी उत्तर दिले की नाराज होण्याऐवजी तो त्याच्या आईवडिलांवरील प्रेमाने प्रसन्न आहे. तेव्हापासून भगवान श्रीकृष्ण विठोबा, विठ्ठल किंवा विटेवर उभा असलेला देव म्हणून तिथे उपस्थित झालेले आहेत. अशी ही विठ्ठलाची कथा आहे. तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. आणि अशा प्रकारे माझी पूजा पण इथे संपन्न झाली. छानपैकी मस्त असा अभिषेक करून झाला आणि रुक्मिणी मातेचा या ठिकाणी तुम्ही बघू शकता रूप किती सुंदर आहे. असंच रूप आपल्या सगळ्यांच्या डोळ्यात भरत राहो.